Rahaupdatenews.
सिद्धार्थ राजपूत व विरेंद्र राजपूत यांची निवड. राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या जळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी सिद्धार्थ राजपूत उर्फ सिद्धूभाऊ यांची निवड झाली, तर चाळीसगाव तालुका अध्यक्षपदी वीरेंद्रसिंह महेंद्रसिंह राजपूत उर्फ टोनूभाऊ यांची निवड स्वर्गीय सुखदेवसिंह शेखावत यांच्या धर्मपत्नी व राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती शीला कंवर शेखावत, अभयराज सिंह शेखावत, योगेंद्र सिंह कटार, आनंदसिंह ठोके यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या निवडीनं सिद्धार्थ राजपूत व वीरेंद्र सिंह राजपूत दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव झाला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.